Cooking Marathi मध्ये मी सर्वांचं स्वागत करते. लग्नाच्या पंक्तीत जसा मठ्ठा मिळतो अगदी तसाच मठ्ठा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हा मठ्ठा बनवण्यासाठी फ्रेश दही 2 वाटी या ठिकाणी मी घेतलेला आहे. ह्या दहीमुळे मठ्ठा अगदी टेस्टी आणि छान होणार आहे. घेतलेलं दही हे गाई किंवा म्हशीच्या कोणत्याही दुधाचं चालू शकतं, पण दही हे फ्रेश असावं. घेतलेलं दही एकसारखं प्लेन करण्यासाठी मी रवीच्या साहाय्याने घुसळून घेत आहे. याला आपण मिक्सरमधून काढणार नाही, कारण या पद्धतीने घुसळून घेतलेलं ताक हे मठ्ठ्यासाठी एकदम टेस्टी लागणार आहे. आपण दररोज घरी खाण्यासाठी ताक बनवतो तेव्हा हे घुसळलेलं ताक खूप टेस्टी लागतं मिक्सरच्या भांड्यात तयार केलेल्या ताकापेक्षा. या ठिकाणी हे मिश्रण मी थोड्याशा मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, म्हणजे ते व्यवस्थित असं हलवता येईल. एकदम छान प्लेन असं रवीच्या साहाय्याने हे मिश्रण मी तयार करून घेत आहे. आपल्याला जसं हवं तसं प्लेन मिश्रण या ठिकाणी आता तयार झालेलं आहे. आता यामध्येच मी 1 ग्लास थंड पाणी या दह्यामध्ये घातलेलं आहे. सुरुवातीला एकच ग्लास पाणी या ठिकाणी घातलेलं आहे. नंतर अर्धी वाटी पाणी इतर साहित्याबरोबर यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. पाणी घातल्यानंतर पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. 2 चमचे साखर, 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरे, आल्याचा छोटा तुकडा आणि 1 मिरची कट करून या ठिकाणी घेतलेला आहे. घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे. यामध्ये दही फ्रेश असल्यामुळे मीठ आणि साखर यांचं प्रमाणसुद्धा अगदी प्रमाणात घेतलेलं आहे. दही जर आंबट असेल तर मीठ साखरेचं प्रमाण हे अगदी वाढवायला हवे. या सर्व साहित्यात अर्धी वाटी पाणी घालून हे सर्व मिश्रण मी अगदी बारीक करून घेणार आहे. यामध्ये घातलेले आले आणि जिरे यामुळे मठ्ठ्याला छान अशी टेस्ट येणार आहे. यामध्ये पाहू शकता की मिश्रण एकदम छान असं बारीक झालेलं आहे. बारीक झालेलं हे मिश्रण ताकामध्ये आता आपण गाळून घालणार आहोत. सर्व मिश्रणाची छान अशी टेस्ट या ताकामध्ये उतरणार आहे. यामध्ये एकच मिरची मी या ठिकाणी कट करून घातलेली होती. जास्त तिखट चवीला मठ्ठा अजिबात चांगला लागत नाही. घातलेलं सर्व मिश्रण ताकामध्ये व्यवस्थित हलवून सर्व मिश्रणाची चव ताकामध्ये मस्त अशी उतरेल या पद्धतीने मी हलवून घेत आहे. यामध्ये घातलेली योग्य प्रमाणात मीठ, साखर यामुळे मठ्ठ्याला गोड अशी छान चव येणार आहे. आणि चवीसाठी यामध्ये वरून बारीक चिरून घातलेली कोथिंबीरसुद्धा मी मिक्स करून घेतलेली आहे. असा हा thandgar mattha आता पिण्यासाठी तयार आहे.
अंगातील उष्णता दूर करणारा हा thandgar mattha तुम्हाला नक्कीच आवडेल. या सोप्या व्हिडिओचा तुम्ही ट्राय करा व व्हिडिओला लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.